महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी राष्ट्रवादी भवन कार्यालयास भेट दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी आमदार राम सातपुते यांचे राष्ट्रवादी भवन कार्यालयात जंगी स्वागत केले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून बैठकीस सुरुवात करण्यात आली. सोलापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते व माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांचे राष्ट्रवादी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. आपल्या मनोगतात जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी अजितदादा आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आणि आमचे शक्तिस्थान आहेत. महायुतीचे उमेदवारी राम सातपुते यांना जाहीर झाली, त्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही आपल्या उमेदवारीचे स्वागत करतो. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय, बारामती लोकसभेच्या ठिकाणी आमचे श्रद्धास्थान अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार या लोकसभेच्या उमेदवार म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुती घटक पक्षाचे विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील हे अजितदादांच्या विरोधात सातत्याने भूमिका मांडत असल्यामुळे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारापासून अलिप्त राहणार अशी भूमिका सोलापूर शहरातील सर्वच पदाधिकाऱ्यांनी घेतली होती. परंतु आज सकाळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे तसेच सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हा समन्वयक आमदार यशवंत तात्या माने यांच्याकडून दूरध्वनीद्वारे सूचना आल्या की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विजय शिवतारे यांना समज देऊन महायुतीचे काम करण्यासंदर्भात सूचना दिल्या असल्याकारणाने ते आज उद्या आपली भूमिका महायुतीचे उमेदवार सुनेत्रा यांच्या बाजूने मांडतील. तसेच हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी वरिष्ठ नेत्यांनी बैठक बोलावली असून आज उद्या त्यांचे देखील निर्णय होऊन ते महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराला लागतील. त्यामुळे उद्या जिल्ह्याचे समन्वयक यशवंत माने यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहराचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली आहे. या बैठकीमध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रचाराचे नियोजन आणि त्या संदर्भात पुढील दिशा ठरवण्यासाठी ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. त्यामुळे रामभाऊ सातपुते आपण निश्चिंत राहावे. महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी आणि नेते अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सोबत असून अतिशय उत्तम प्रचाराचे नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करेल असा विश्वास देतो, असे ते म्हणाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.